मंडळी, बऱ्याच दिवसांपासून राज्यात एका मतदारसंघाची आणि त्या मतदारसंघातल्या एका नेत्याची जोरदार चर्चा सुरू आहे. तो मतदारसंघ आहे इंदापूर आणि तो नेता आहे हर्षवर्धन पाटील. सध्या indapur vidhansabha मतदारसंघावरून महायुतीत राजकीय संघर्ष निर्माण होण्याची चिन्ह आहेत. त्याचं कारण म्हणजे एका बाजूला इंदापूरच्या जागेबाबत भाजप नेते आणि आमदार हर्षवर्धन पाटील आग्रही आहेत, तर दुसऱ्या बाजूला इथले विद्यमान आमदार असणारे datta mama bharne हे देखील ajit pawar गटाकडून इच्छुक आहेत. म्हणूनच ही जागा अजितदादा गटाला सुटली तर हर्षवर्धन पाटील हे शरद पवार गटात जातील आणि तिथून निवडणूक लढवतील हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. पण आता हर्षवर्धन पाटील यांच्या उमेदवारीला मतदारसंघातीलच शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी विरोध केल्यामुळे हर्षवर्धन पाटील सध्या वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत असं बोललं जात आहे. पण एकूणच सध्याच्या घडीला शरद पवार यांच्या पक्षाला मिळत असलेलं मायलेज बघता हर्षवर्धन पाटील यांचे जिंकण्याचे चान्सेस वाढू शकतात असं राजकीय जाणकार सांगतायत. इतकंच काय तर लोकसभा निवडणुकीवेळी देखील हर्षवर्धन पाटील यांनी आपली छुपी ताकद सुप्रियाताई सुळे यांच्या मागे उभी केल्याचं बोललं जातं. म्हणूनच की काय त्यांना या बऱ्याच गोष्टींचा आगामी निवडणुकीत फायदा होऊ शकतो. म्हणूनच मग अशा वेळी हर्षवर्धन पाटलांना रोखण्यासाठी दत्तामामा आपला प्लॅन ऍक्टिव्ह करतील असं बोललं जात आहे. म्हणूनच मग आजच्या या व्हिडिओमध्ये हर्षवर्धन पाटील यांना रोखण्यासाठी datta bharne यांचा काय प्लॅन असू शकतो, हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हाती घेतल्यानंतर इथलं राजकारण कसं बदलेल हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari. मंडळी, पुण्यातील indapur vidhansabha मतदारसंघात उमेदवारीवरून महायुतीत बऱ्याच दिवसांपासून रस्सीखेच सुरू झाली. एकीकडे ajit pawar गटाचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे यांची उमेदवारी निश्चित मानली जाते, तर दुसरीकडे भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांनी देखील उमेदवारीसाठी लॉबिंग सुरू केलंय. लोकसभेची निवडणूक झाली, महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला. त्यानंतर आता विधानसभेच्या निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. जागा वाटपाचा निर्णय अद्याप झालेला नसताना हर्षवर्धन पाटलांनी वाढदिवसानिमित्त जोरदार शक्ती प्रदर्शन करत निवडणुकीचं रणशिंग फुंकलं. गेल्या महिन्यात हर्षवर्धन पाटलांच्या समर्थकांकडून आमचा स्वाभिमान आमचं विमान अशा आशयाचं बॅनर लावत लागा तयारीला असं आवाहन केलं होतं. मागे सुद्धा लोकसभेआधी हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिता पाटील यांनी अजित पवारांनी आमची 3 वेळा शब्द फिरवून फसवणूक केल्याचा आरोप केला होता. त्यामुळे विधानसभेला मदत करेल त्याचंच लोकसभेला काम करू असं विधान त्यांनी केलं होतं. त्यानंतर devendra fadnavis आंसोबत बंद दाराआड झालेल्या बैठकीत इंदापूरच्या जागेसंदर्भात हर्षवर्धन पाटलांना अजित पवारांनी शब्द दिलेला आहे. त्या शब्दाप्रमाणे वरिष्ठ नेते निर्णय घेतील त्याची वाट बघत असल्याचं हर्षवर्धन पाटलांनी सांगितलंय. तर गेल्या काही दिवसांपासून हर्षवर्धन पाटील हे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वाटेवर असल्याच्या चर्चा सुरू होत्या. मात्र नुकत्याच आलेल्या बातमीनुसार महायुतीच्या जागा वाटपापर्यंत आपण वाट पाहणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. पण आता सूत्रांकडून तर अशी माहिती समोर येते की पुढच्या काही दिवसांमध्येच हर्षवर्धन पाटील हे शरद पवार गटात प्रवेश घेऊ शकतात. म्हणजे इंदापूरमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दत्तात्रय भरणे हे आमदार आहेत. त्यामुळे महायुतीच्या जागा वाटपामध्ये ही जागा पुन्हा एकदा अजित पवारांनाच मिळणार हे जवळपास निश्चित आहे. तसेच विद्यमान आमदार म्हणून दत्तात्रय भरणे यांनाच इथून निवडणूक लढण्यासाठी पुन्हा एकदा संधी मिळण्याची शक्यता आहे. त्याचमुळे अजित पवारांनी आधीच दत्तात्रय भरणे यांच्या नावाची घोषणा केली आहे. त्यामुळे इंदापूरसाठी प्रयत्नशील असलेल्या हर्षवर्धन पाटलांसमोर अडचण निर्माण झाल्याचं दिसतंय. म्हणजे इंदापूरची जागा ही महायुतीतील अडचणीची जागा असल्याचं भाजपनेही कबूल केलं आहे. पण यावर काहीतरी तोडगा काढू असा विश्वास भाजप नेत्यांनी हर्षवर्धन पाटलांना दिल्याचं समजतंय. पण हर्षवर्धन पाटलांनी हाती तुतारी घ्यावी आणि निवडणूक लढवावी अशी मागणी स्वतः त्यांच्या कार्यकर्त्यांनीच केली आहे. दरम्यान हर्षवर्धन पाटील यांच्या आमदारकीची सुरुवात इंदापूर तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून झाली होती. 2 टर्म नंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. तब्बल 20 वर्ष आमदार राहिलेल्या हर्षवर्धन पाटील हे 15 वर्षांहून अधिक काळ मंत्री राहिलेले आहेत. अजित पवार यांच्याशी राजकीय वैर त्यांचं या कालावधीत असलं तरी शरद पवार यांच्याशी मात्र त्यांनी नेहमीच सलोख्याचे संबंध ठेवले आहेत. खासदार supriya sule यांनी देखील पाटील यांच्याशी आमचे गेल्या अनेक वर्षांपासून कौटुंबिक जिव्हाळा असल्याचं अनेक वेळा स्पष्ट केलं आहे. त्यामुळे एकंदरीत हर्षवर्धन पाटील हे शरद पवार गटात जाणार हे निश्चित मानलं जात आहे. म्हणजे इंदापुरातून supriya sule यांना 25,000हून अधिक मताधिक्य मिळालं. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार supriya sule यांना 1.5 लाखाहून अधिक मताधिक्य मिळाल्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला मोठं बळ मिळालंय. पक्षाध्यक्ष ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी या मतदारसंघातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघात विशेष लक्ष घातलंय. खासदार supriya sule यांनी देखील बारामती लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये आपला जनसंपर्क वाढवण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे शरद पवार गटाला एकूणच मिळत असलेलं मायलेज बघता इंदापूरमधून तुतारी चिन्हावर लढण्याचा निर्णय हर्षवर्धन पाटील यांच्या पथ्यावर पडू शकतो असं बोललं जात आहे. पण हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी चिन्ह घेऊन निवडणूक लढवणं हे दत्ता मामा भरणे यांना जड जाऊ शकतं असं बोललं जात आहे. त्यासाठी मग दत्तामामा वेगवेगळ्या चाली खेळू शकतात. इंदापूरमधल्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील कार्यकर्त्यांकडून हर्षवर्धन पाटील यांना विरोध होणं त्याचाच एक भाग असल्याचं देखील बोललं जातंय. पण ओव्हरऑल बघायचं झालं तर शरद पवार प्लस हर्षवर्धन पाटील हे समीकरण इंदापूरमध्ये वर्क होण्याची शक्यता आहे. पण एक गोष्ट आपल्याला विसरून चालणार नाही, ती म्हणजे या मतदारसंघात काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी असाच कायम वातावरण राहिलेलं आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांनी जर शरद पवार गटात प्रवेश घेतला तर इथं काँग्रेसची काय भूमिका असणार हे देखील पाहावं लागेल. दरम्यान या सगळ्यात इंदापुरात विधानसभा निवडणुकीसाठी जिल्हा बँकेचे संचालक आप्पासाहेब जगदाळे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या माध्यमातून तयारीत आहेत. सराटीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या जनस्वराज्य यात्रेचं जंगी स्वागत करत त्यांनी मोठा जाहीर मेळावा घेतला. या मेळाव्याच्या माध्यमातून त्यांनी मोठं शक्ती प्रदर्शन केलं. दरम्यान जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम व आरोग्य समिती सभापती प्रवीण माने यांनी देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करून त्यांनी नुकताच सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करून विधानसभेची तयारी सुरू केली आहे. त्यामुळे आता तुतारीचा उमेदवार कोण असणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
दरम्यान harshvardhan patil यांचं बंड अटळ असून ते तुतारी हाती घेणार हे निश्चित असल्याचं समजतंय. त्यामुळे मग अशा वेळी आप्पासाहेब जगदाळे आणि प्रवीण माने यांना आपल्याकडे वळवण्याची खेळी datta bharne ऐनवेळी खेळू शकतात का हे देखील पाहावं लागेल. पण शरद पवारांनी जी काही बेरजेची गणितं जुळवून आणलेली आहेत त्यानुसार दत्ता मामा यांना harshvardhan patil जड जाऊ शकतात असं देखील राजकीय जाणकार सांगतायत. पण एकूणच तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतंय? हर्षवर्धन पाटलांनी तुतारी हाती घेतली तर indapur vidhansabha मतदारसंघाचं गणित कसं बदलेल, याचा दत्ता मामा भरणे यांना किती फटका बसेल की या गोष्टीचा ते फायदाच उठवतील? harshvardhan patil खरंच तुतारी हाती घेतील का? तुमची मतं मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपले vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.